प्रहार जनशक्ती पक्ष मंगळवेढा यांच्यातर्फे प्रांत कार्यालय मंगळवेढा येथे सुरू असलेल्या आंदोलनस्थळी मंगळवेढा पंढरपूर विधानसभा मतदारसंघाचे मनसेचे ज्येष्ठ नेते व उमेदवार, त्याचप्रमाणे राज ठाकरे यांचे खंदे समर्थक तसेच सहकार सेनेचे प्रदेशाध्यक्ष माननीय दिलीप बापू धोत्रे यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह भेट दिली. त्यावेळी आंदोलनकर्त्यांच्या मागण्या योग्य असल्याचे प्रतिपादन आदरणीय बापू यांनी केले. यावेळी आपल्या मागण्या रास्त असून त्या शासन दरबारात लवकरात लवकर सोडवण्यासाठी अधिकाऱ्यांच्या भेटी घेऊन आपले प्रश्न सोडवण्यात येतील असे आदरणीय बापू यांनी सांगितले. यावेळी मनसेचे जिल्हा समन्वयक माननीय नारायण गोवे, जिल्हा उपाध्यक्ष चंद्रकांतजी पवार, मंगळवेढा तालुका अध्यक्ष शंकर गांडोळे, मंगळवेढा तालुका उपाध्यक्ष देवदत्त पवार, मंगळवेढा तालुका संघटक रस्ते आस्थापना मारुती वाघमारे व इतर मनसैनिक उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी STAR साम्राज्य न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.